नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगी म्हणजे काय भोगीला काय काय करावे भोगी कशी करा साजरी करतात या दिवशी कोणत्या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाही आणि कशा प्रकारे भोगी साजरी करावी अशी भोगी विषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थक किंवा ओम महालक्ष्मी नमाल यायला विसरू नका मकर संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो न खाई भोगी तो सदा रोगी हो हे आपण नक्कीच ऐकलं असेल याचा अर्थच आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात तेरा जानेवारी मंगळवारी हा सण साजरा केला जाईल भोगी हा उपभोगाचा सण आहे या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते इंद्रदेवांनी आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे वर्षानुवर्ष बळीराजा आपल्या शेतातून अशीच पीक काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या माणसांची किंवा प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटून त्यात काही वस्तूंची आहुतीही देखील दिली जाते भोगी हा सण हेमंत ऋतू मध्ये येणारा सण आहे या दिवसात शेतामध्ये धनधान्य बहरलेलं असत त्यामुळे या आहारातही त्याचा तितक्या चविष्ट पद्धतीने वापर केला जातो म्हणून या दिवशी भोगीची स्पेशल मिक्स भाजी तयार केली जाते महाराष्ट्रात काही ठिकाणी या भाजीला खिणगाट असेही म्हणतात

अभयंग स्नान हे केले जाते मग अंघोळीच्या जा पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून आंघोळ केली जाते काही भागांमध्ये तीळ अगदी अगदी बारीक करतात करतात त्यामध्ये मिक्स करता। आणि अशी शरीराला लावली जाते लहान असो किंवा मोठे असो प्रत्येकाच्या शरीराला अशी लावली जाते आणि तीळ मिश्रित हळद लावून आंघोळ केली जाते या दिवशी अभयंग्य स्नानाला खूप महत्व आहे आपल्याकडे असे करत नसतील तर आपण या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ हे आवर्जून टाकावे हे तीळ टाकल्यामुळे आजार पण देखील दूर होते असे म्हणतात मग तुमच्या घरामध्ये लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही हे आवर्जून या दिवशी टाकलेच पाहिजे भोगी स्थानावर लोक जुन्या आणि दुर्लक्षित गोष्टी टाकून देतात आणि नवीन गोष्टीवर लक्ष केंद्रित करतात ज्यामुळे बदल किंवा परिवर्तन होते पहाटेच्या वेळी लोक लाकूड इतर धन इंधन आणि घरातील लाकडी फर्निचर सह शेकोटी पेटवतात जे यापुढे उपयुक्त नाहीत हे वर्षाच्या खात्याची समाप्ती आणि दुसऱ्या दिवशी कापणीच्या पहिल्या दिवशी नवीन खात्याची सुरुवात असते तसेच या दिवशी आपण मिक्स भाजी देखील पावटा घेवडा वाटाणा वांगे गाजर ओला हरभरा आपल्या शेतामध्ये ज्या काही भाज्या आहेत त्या सर्व मिक्स करतात आणि या सर्वांची मिळून एक भाजी बनवली जाते अगदी अगदी साध्या प्रकारची ही भाजी असते तेल टाकून त्यामध्ये मसाले टाकतात आणि सर्व भाज्या एकत्र शिजण्यासाठी देखील टाकतात आणि मग त्यामध्ये कुठल्या तीळ देखील टाकतात तसे करतात। अशी भाजी सर्वांनी खावी जो ही भाजी खात नाही तो रोगी समजला जातो ही भाजी खाल्ल्यामुळे आपले अनेक आजार बरे होतात अशी मान्यता देखील आहे तसेच या दिवशी तीळ युक्त बाजरीची भाकर देखील बनवतात मग तुम्ही या पण दिवशी बाजरीच्या भाकरीमध्ये थोडेसे तीळ टाकावे आणि अशी भाकर आवर्जून बनवावी तुम्ही जर बाजरीची भाकर खात नसाल तर तुम्ही चपाती मध्ये देखील तीळ हे मिक्स करून खाऊ शकता किंवा ज्वारीच्या भाकरी मध्ये देखील तुम्ही तीळ टाकून अशी भाकरी तुम्ही बनवून खाऊ शकता पण या दिवशी तीळ बाजरीची भाकरी खाण्याला खूप महत्व आहे तसेच या दिवशी मिक्स भाजी खाण्याला देखील खूप महत्व आहे ही भाजी आपण घरातील अगदी सर्व व्यक्तींसाठी बनवावी आणि सर्वांनी प्रेमाने मिसळून ही भाजी खावी हा काळ थंडीचा असल्याने शरीरात अतिरिक्त ऊर्जेची गरज भासत असते म्हणून बाजरी आणि तेल हे दोन्ही घटक उष्ण असल्याने त्यांचा आहारात समावेश केला जातो. भोगी हा सण सण असल्याने या दिवशी आहार आणि उपभोगण्याची देखील प्रथा आहे. या दिवशी चारा देखील शेतकरी अगोदरच्या दिवशीच म्हणजे भोगीच्या दिवशी काढून ठेवतात कारण की नंतर दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी चारा काढत नाहीत तसेच झाडांची पाने फुले फळे देखील तोडत नाहीत त्यामुळे तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुम्हाला सुगड देखील पुजायचे असतात त्यासाठी आपण गाजरे घेतो वाल घेतो वटाणा घेतो ओला हरभरा ऊस घेतो शेतात जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या भाज्या आपण घेत असतो मग या सर्व भाज्या आपण भोगीच्या दिवशीच काढून ठेवाव्या जेणेकरून आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी या भाज्या तोडाव्या लागणार नाही मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही झाडाला हात लावत नाही त्यामुळे तुम्ही अगोदरच्या दिवशीच हे सर्व काढून ठेवावे अनेक ठिकाणी सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी या दिवशी माहेरी देखील येतात मग भोगी सणाच्या दिवशी देखील राहतात आणि मकर संक्रांतीला देखील माहेरी हा सण साजरा करत असतात संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो आला भरात वीग वीग वी सन या सणाला देशभरात वेगवेगळी नावे आहेत तामिळनाडूत हा सण पोंगल तर आसाममध्ये भोगली बिहू या नावाने ओळखला जातो पंजाबमध्ये लोहिरी तर राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून हा सण साजरा केला जातो पण भोगी हा सण सर्व ठिकाणी साजरा केला जातो काही ठिकाणी भाकरी सोबत खायला वांगेचं भरीत केलं जातं तर काही भागांमध्ये भाकरी लोण्यासोबत खातात विशिष्टवाने मुगाच्या डाळीची खमंग खिचडी ही या दिवशी बऱ्याच ठिकाणी केली जाते आणि या खिचडीला देखील महत्व आहे मग या खिचडीमध्ये वालाच्या शेंगा वाटाणा गाजर ओला हरभरा मूग डाळ पावटा हे सर्व मिक्स करून खिचडी बनवली जाते आणि ही खिचडी देखील सर्व जण खातीच्या भाजीचा नैवेद्य आपण कुलदेवतांना गोठ्यातील गाईला दाखवून खिचडी भाकरी भरीत भाजी याचा संपूर्ण कुटुंब आस्वाद घ्यायचा आहे तर या दिवशी आपण कुलदेवतेला जेव्हा नैवेद्य ठेवतो तेव्हा प्रथम आपण पूजा करायची आहे सेवा करायची आहे मग तुम्ही या दिवशी कुलदेवतेचं नामस्मरण देखील करू शकता किंवा माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमहा या मंत्राचा देखील जप करू शकता कारण की या दिवशी मंत्र जप करणे याला देखील खूप महत्व आहे या दिवशी आपण देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे मग तुम्ही कणकेचा दिवा घेऊ शकता किंवा मातीची पंथी घेतली तरी पण चालेल आपण अगोदर एक प्लेट घ्यायची आहे प्लेट मध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे तांदूळ हे अखंड असावे तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचा आहे त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे मग तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा प्रज्वलित करू शकता दिव्याला देखील आपण हळदी कुंकू लावायचा आहे दिव्यामध्ये दोन कापराच्या वड्या टाकायच्या आहेत मग तुम्ही भीमसेनी कापूर देखील टाकू शकता आणि भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर टाकला तरी पण चालेल तसेच या दिव्यामध्ये आपण चिमुडवर हळद देखील टाकायची आहे हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते त्यामुळे आपण हळद टाकायला विसरायचं नाही हे सर्व झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी राहू दे घर असंच भरलेलं राहू दे घरामध्ये कधीच कसलीच कमतरता भासू नये किंवा मुलाबाबत जर काही अडचणी असतील तर त्या देखील तुम्ही माता लक्ष्मीला नक्कीच सांगू शकता अशा प्रकारचा दिवा आपण जरूर प्रज्वलित करावा यामुळे घरामध्ये सुख शांतीही नांदते त्यानंतर आपल्याला कुलदेवतेला नैवेद्य दाखवायचा आहे भोगी सणाच्या माध्यमातून संतुलित आणि पौष्टिक आहार घेण्याचा सल्ला ग्रामीण संस्कृती देत असते या पदार्थातून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर कामाला लागतो त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात हा सण साजरा करतात मकर संक्रांतीच्या दिवशी लागणारे तिळगुळ भोगीच्या दिवशी तयार केले जातात आता भरपूर ठिकाणी ही भाजी बनवण्याची पद्धत देखील वेगवेगळी असेल वेग कारण की भाग बदलला की रूढी परंपरा देखील बदलत असतात त्यामुळे तुमच्याकडे जशा पद्धतीने भाजी बनवत असतील आणि जशा पद्धतीने हा सण साजरा केला जात असेल तशा पद्धतीने तुम्ही भोगीची भाजीही भाजी बनवू शकता काही ठिकाणी भोगीच्या दिवशी सुगड पूजनाची देखील प्रथा आहे काही ठिकाणी पूजन प्रथा असेही म्हटले जाते यामध्ये पाच छोटी मडकी पूजली जातात या पाच मडक्यांना भाजी भाकरी ठेवली जाते मधील भाजी भाकरी प्रसाद म्हणून संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीला खायची प्रथा देखील असते मग तुम्हाला जर ही प्रथा योग्य वाटत असेल तर तुम्ही देखील अशा प्रकारे सुगडा मध्ये भाजी भाकरी ठेवू शकता आणि किंक्रांतीच्या ही खाऊ शकता आता थंडीचे दिवस चालू आहेत त्यामुळे ती भाजी भाकरी खराब होत नाही ही जी भाकरी आहे ती प्रसाद म्हणून ओळखली जाते किंक्रांतीला अशी भाजी भाकरी खाण्याची पहिल्यांदी प्रथा होती संक्रांतीच्या दिवशी हा सुगडाचा सुवासिनी स्त्रिया ववसा असतो त्यानंतर ते ओटी भरणे आणि हळदी कुंकू असे कार्यक्रम देखील केले जातात तर अशा प्रकारच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगी म्हणजे काय भोगीला काय काय करावे भोगी कशी साजरी करतात या दिवशी कोणत्या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाही आणि कशा प्रकारे भोगी साजरी करावी अशी भोगी विषयी संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद